ती म्हणत होती, मला नशा करणारे मुलं आवडत नाहीत. मग कळलं, फोकणीची स्वतः तंबाखू खात होती.
कुठं चाला बे?
हागाय चाललो.
तुला हागाले पण लागते का बे?
नाही, माझं ढुंगण शिवणे.
Lahan Mama.
Mota Mama, डमरू वाजवते, दहा रुपये मागितले तर गांड खाजवते. <laughs> मला सर म्हणे, मोठा होऊन का बनशील? मी म्हणलं, गांडीले सुई देणारा डॉक्टर. मित्रांनो, आजचा मोटिवेशनल व्हिडिओ आहे. जिंदगीमध्ये तुम्हाला पुढे जायचं असेल तर जाण कोण तुमचे पाय धरून ठेवलाय बे लावड्यानं.